या आधार कार्डाबद्दल आत्ता नरेंद्र मोदी काय म्हणाले होते पंतप्रधान झाल्यावरती आणि पंतप्रधान व्हायच्या आधी काय म्हणाले होते हे एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
हम सब जानते हैं कि संसद में आधार एक्ट दो हज़ार सोलह अब पास हो चुका है। इस एक्ट के पास होने के बाद अब हमें सब्सिडी हो या फिर तमाम दूसरी सुविधाएं हो, डायरेक्ट कैश ट्रांसफर के लिए आधार के प्रयोग की सुविधा अब हमें प्राप्त हुई है। एक सौ अट्ठाईस करोड़ की आबादी वाले हमारे देश में अब तक एक सौ दो करोड़ लोगों का आधार कार्ड बांटे जा चुके हैं। यानी अब देश की उन्यासी प्रतिशत जनसंख्या के पास आधार कार्ड है। और उसमें भी अगर हम एडल्ट्स को सोचें, वयस्कों की बात करें, तो देश के छियानवे परसेंट नागरिकों के पास आधार कार्ड है। आप सभी के समर्थन से इस साल के अंत तक हम देश के हर नागरिक को आधार कार्ड से जोड़ पाएंगे।
आता याच आधार कार्डाबद्दल नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या आधी काय बोलले ते ऐका.
पिछले तीन साल से मैं लगातार गुजरात की तरफ से प्रधानमंत्री को चिट्ठी लिखता रहा हूं और मैंने आधार कार्ड के संबंध में गंभीर सवाल उठाए थे। मैंने उनसे चेतावनी दी थी कि गुजरात हमारा सीमावर्ती राज्य है, आप इस प्रकार से किसी के माध्यम से किसी को भी आधार कार्ड देते जाओगे तो हिंदुस्तान में जो इन्फिल्ट्रेशन करने वाले लोग हैं उनको बढ़ावा मिलेगा, पड़ोसी देशों के लोग हमारे यहां घुस जाएंगे, गैर कानूनी तरीके से वो नागरिक बन जाएंगे, हक छीन लेंगे हमारा।
गंगा साफ करणार होते, किती वीस हजार कोटी रुपये कुठे गेले माहित नाहीत. त्या तिथे एक त्यांचं नाव काय, ते, ते अगरवाल, ते तिथे उपोषणाला बसले होते एकशे अकरा दिवस. आहे का त्यांचा फोटो? हे एकशे अकरा दिवस उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला इतका बुजुर्ग माणूस हा, तिथे एकशे अकराव्या दिवशी त्यांचं निधन झालं. इतक्या दिवसामध्ये पंतप्रधानांना त्यांना भेटावंसं देखील वाटलं नाही की तुमचं म्हणणं काय ते एकदा मला कळू देत. हे कुठे चाललंय? हे हे वाराणसीमध्ये चाललंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मतदारसंघात चाललंय. आणि हे ज्या दिवशी गेले त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलंय, त्यांना श्रद्धांजली वाहिली. इतक्या दिवसात जाता नाही आलं, त्यांना भेटता नाही आलं, ते काय म्हणत ते काय म्हणतायत हे ऐकता नाही आलं. तुम्हाला एके दिवशी रात्री वाटलं की नाही नाही नोटा बंद केल्या पाहिजेत, जे आरबीआयच्या गव्हर्नरला माहिती नाही, तुमच्या मंत्रिमंडळाला माहिती नाही, मंत्रिमंडळाला आतमध्ये बसवलं, त्यांच्याकडनं मोबाईल त्यांचे फोन काढून घेतले गेले की हे बातमी बाहेर देऊ नयेत म्हणून. इतका अविश्वास स्वतःच्या मंत्रिमंडळावरती असताना बाहेर जातात आणि सांगतात की मी आजपासून नोटा बंद करून टाकल्या. आजची देशातली परिस्थिती काय? आत्ता आलेला रिपोर्ट आहे, जवळपास या नोटबंदी आणि जीएसटी नंतर या देशातल्या चार ते साडेचार कोटी लोकांच्या नोकऱ्या गेल्यात. आरडीएक्स आले कुठून? काँग्रेसचं सरकार असताना हेच नरेंद्र मोदी विचारत होते की मी पंतप्रधानांना विचारतोय, मनमोहन सिंगांना विचारतोय की ही शस्त्र येतात कुठून, हा आरडीएक्स येतो कुठून? सीमा तर आपण बांधलेल्या आहे, सीमा सीमांवरती आपलं संरक्षण असतं, आपली लोक असतात, मग हे सगळं येतं कुठून? हाच प्रश्न नरेंद्र मोदी तुम्हालाही आहे. आरडीएक्स आला कुठून? इतक्या कष्टामध्ये हे सगळे जवान आपल्या तिकडे देशाचं संरक्षण करत असतात आणि हे संरक्षण करत असताना आम्ही काय करतोय त्याच्यावरती तर राजकारण. याच काश्मीरमध्ये त्या मेहबूबा मुफ्ती बरोबर भारतीय जनता पक्षाला युती करताना लाज नाही वाटली? ते काय सीआरपीएफचे आणि इतर आमचे सगळे जे जवान आहेत काय करतायत ते तिथल्या स्थानिक लोकांचा मार खातायत. आणि हे नरेंद्र मोदी सांगत होते मनमोहन सिंगांना, लव्ह लेटर भेजना बंद करो. तुम्ही कशाला केक खायला गेलात तिकडे? नवाज शरीफने बोलवलं होतं का तुम्हाला? पहिलं जाहीर कोणी केलं? अमित शहाने. अडीचशे माणसं मारली गेली. को पायलट होतास का तू? मागे बसला होता का तू? गच्च असा कोंबून बिंबून बसला असेल, त्या विमानात जात नाही तेवढी जागा नसते तेवढी.
कुठून कळलं तुम्हाला? एअरफोर्सचे चीफ येऊन सांगतायत की आमच्याकडे आकडा नाही. भाजपला कुठून कळला आकडा? आणि आमचा अभिनंदन पायलट कप्तान आमचा तिथून सुटला. अहो दोनशे अडीचशे सोडा, दहा माणसं मारली असती ना तरी आमचा अभिनंदन परत येत नसता. पंतप्रधान त्याच्यावरती विचारतायत काय? विरोधक म्हणे माझ्याकडे प्रूफ मागतायत. अरे द्यायला नको. तुम्ही जर निवडणुकीच्या प्रचारासाठी या गोष्टी वापरणार असाल आणि करणार असाल, आणि जर बाकी समजा देशाने तुम्हाला विचारलं की बाबा हे कुठे माणसं मेली, जरा काहीतरी प्रूफ दाखवा, कुठे बॉम्ब टाकलं त्याचा प्रूफ दाखवा, कुठे ते विमान पाडलं पाकिस्तानचं त्याचा प्रूफ दाखवा, प्रूफ विचारायचा नाही. विचारलं की देशद्रोही. मी तुम्हाला आत्ता ह्या भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीतली गेल्या पाच वर्षातली त्यांच्या त्यांच्या राज्यामधली गायींची परिस्थिती फक्त मी तुम्हाला फोटोद्वारे दाखवतो, तेवढी फक्त बघा तुम्ही. फोटो दाखवते. राजस्थानमध्ये सत्तर हजार गायी मेल्या अन्न न मिळाल्यामुळे. छत्तीसगडमध्ये हा बीजेपीचा एक माणूस आहे, त्याचं हे शेल्टर आहे, तिथे मेल्यात. आणि तुमच्यामध्ये एक असं निर्माण करायचं की बाबा बघा हा बीफ खातो, हा असं करतो, मग हे सगळे मुसलमान असतात, मग हे काय कापतात. अहो जर सगळ्यांनी गायी कापल्या असत्या ना मग दूध कोणी दिलं असतं? तू बोलू शकतो, मी नाही बोलू शकत इकडे, मला ऐकू आलं बरोबर. आणि हे जे सगळं गोहत्या, गोमांस, गोरक्षा याच्यावरती जे गेले काही वर्ष, गेले काही दिवस, महिने, वर्ष जे काय चालू होतं ना या देशामध्ये, आता नरेंद्र मोदी काय स्वतः म्हणतायत हे तुमच्या कानाने ऐका, डोळ्याने बघा, तुमचा तुमच्या पंतप्रधानावरती विश्वास बसणार नाही. दाखवा.
आप कत्लखानों की बात करते हैं तो एक समुदाय विशेष की रोजी रोटी भी उससे जुड़ी है।
दूसरी बात यह कि एन डी ए के कार्यकाल में भी मीट एक्सपोर्ट बड़े पैमाने पर हुआ, तो उस समय आपकी सरकार ने क्यों नहीं किया कुछ?
मैं देखूंगा उस समय उनके क्या प्रॉब्लम थे, मैं देखूंगा। लेकिन इन दिनों स्थिति गंभीर होती गई. उस समय हो सकता है शुरू में, मेरे पास डिटेल नहीं है, उस समय हो सकता है कि हमारे पास दूध न दे वाले, देने वाले पशुओं की संख्या एक्सेस हुई हो, उसमें से एक विचार बना हो. लेकिन ये आपकी जानकारी सही नहीं है कि कोई एक कम्युनिटी इस बिजनेस में है, ऐसा नहीं है जी. मेरे कई जैन मित्र हैं जो इस व्यापार में है, इसको किसी कम्युनिटी से मत जोड़िए.
ऐकलं? मेरे कई जैन मित्र है जो इस बिजनेस में है. मैं गाय कापणे, बीफ एक्सपोर्ट करणे आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये यांचे काही मित्र आहेत, जैन मित्र. मग कशासाठी अख्ख्या देशभर गोंधळ घातलात? जी माणसं मारत होती लोकांना, जे कापत होती लोकांना, त्यावेळेला पंतप्रधान का नाही बोलले? त्यांनी का नाही या गोष्टी थांबवल्या? अमित शहाने असं सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचं दिल्लीमध्ये जे कार्यालय आहे, जगाच्या पाठीवरती कुठच्याही राजकीय पक्षाचं अशा इतकं मोठं कार्यालय नसेल. सेवन स्टार पक्षाचं कार्यालय अख्ख्या देशभर प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जमिनी घेऊन ठेवल्या ह्यांनी नोटबंदीच्या अगोदर. यांना सगळं माहिती होतं, नोटबंदी करायची ही सगळी गोष्ट माहिती होती, म्हणून हे सगळं अगोदर करून ठेवलं यांनी. त्याच्या अगोदर सगळ्या जमिनी घेऊन ठेवल्यात. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा सगळेजण रांगेमध्ये उभे आहेत, पैसे काढतायत, पैसे मिळत नाहीयेत, बँकेमध्ये पैसे नाहीयेत, नोटा सगळ्या गेल्या आहेत, नोटा लोक बदलून घेत आहेत. त्याच्यामध्ये शंभर माणसं, शंभरच्या वरती माणसं गेली त्या रांगेमध्ये उभे राहून. अख्खा देश हैराण. तरी लोक म्हणत होती की जर समजा चला चांगली गोष्ट होणार असेल, आमची हरकत नाही. आठ सात डिसेंबर का आठ डिसेंबर दोन हजार सोळा म्हणजे बरोबर एक महिन्यानंतर, बरोबर एक महिन्यानी सेकर रेड्डी नावाचे एक आंध्र प्रदेशमधले एक कंत्राटदार आहेत आणि त्यांचं काही राजकीय पक्ष राजकारणामध्ये पण आहेत, सेकर रेड्डी. या सेकर रेड्डींच्या घरात धाड टाकली गेली. दाखवा बाजूवर तुम्ही.
दिसतायत का पैसे? या दोन हजारच्या नवीन नोटा आणि पाचशेच्या नवीन नोटा एका महिन्याच्या आत तेहतीस कोटी रुपये या सेकर रेड्डीच्या घरामध्ये होते, ज्याच्यासाठी तुम्ही वणवण फिरत होतात, ज्याच्यासाठी अख्खा देश वणवण फिरत होता की पैसे नाहीये, पैसे संपले, पैसे बदलायचे. या सगळ्या विवंचनेमध्ये देश असताना सेकर रेड्डी या माणसाच्या घरामध्ये हे तेहतीस कोटी रुपये सापडले. ही द हिंदू या वर्तमानपत्राची बातमी आहे. द हिंदूच्या रिपोर्टरने पुढे सगळं खोदकाम केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं, त्यांनी असं सांगितलं की हे मी बँकेतनं विड्रॉ केले. बँकेतनं विड्रॉ तुम्हाला मिळायचे का पैसे? तेहतीस कोटी रुपये. माझा फक्त तुम्हाला एवढाच प्रश्न आहे, एक कोणतरी सेकर रेड्डी नावाच्या घरा माणसाच्या घरामध्ये जर समजा त्यावेळेला एका महिन्याच्या आत तेहतीस कोटी रुपये जर समजा कॅश सापडू शकते, तर देशामध्ये किती कॅश बाहेर पडली असेल आणि ती कोणाकोणाच्या घशात आणि खिशात गेली असेल. जे पैसे आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती कॅशच्या स्वरूपामध्ये बाहेर पडतायत, हा घोळ घातला कोणी? हा घोळ घातला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन माणसांनी या देशामध्ये हा गोंधळ घातला. पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. यांनी त्यांचे रंग जे पहिल्या या पाच वर्षामध्ये दाखवलेले आहेत, दुर्दैवाने जर काही बरं वाईट झालं आणि जर समजा हे आले तर हा देश कुठे नेऊन ठेवतील? या देशामधल्या निवडणुका बंद करून टाकतील, सगळ्यांची गळचेपी करून टाकतील, तुमच्यापर्यंत कुठच्याच गोष्टी पोहोचणार नाहीत, तुम्हाला कोणताही लोकतांत्रिक अधिकार राहणार नाही.